नाही त्या पद्धतीला, नाही त्या थराला प्रचार घेऊन गेले. परंतु माझ्या तालुक्यातले सर्व कार्यकर्ते, संपूर्ण जनता ही आपल्या पाठीशी उभी राहिली. झाला काही ठिकाणी पराभव, नारंगावची जागा असेल, आमच्या विजू कुराडे सरांची जागा असेल, आदरणीय शेळके सरांची जागा असेल, झाला काही ठिकाणी पराभव, परंतु पाच जागा आपल्याला या ठिकाणी जिंकता आलेल्या आहेत. नाही आपल्याला चांगला प्रचार करता आला, नाही आपल्याला लोकांना, परंतु अजितदादांबद्दलची जी सहानुभूती होती, अतुल शेठबद्दलचं जे प्रेम होतं, खासदार साहेबांबद्दलचा जो विश्वास होता, आपल्या पक्षावरती दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर जो काही विश्वास निर्माण झालेला होता, त्या विश्वासामुळे आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी आपल्या पारड्यामध्ये मत टाकलेलं आहे. मी अतुल शेठला या ठिकाणी एक कल्पना देऊ इच्छितो, विचारू शकत नाही, ठीक आहे, ते माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहेत, सत्यशील दादा माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहेत, खासदार साहेब सुद्धा माझ्यापेक्षा लहान आहेत, परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं, तुमच्या बरोबरची लोक, तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवला ती लोक ज्यावेळेस लढाईची खरी वेळ आली कुठे कुठे गेली? कोण माळकरी असेल, कोण टाळकरी असेल, कोण शेठ असेल, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी स्वार्थ दिसला त्या त्या ठिकाणी गेले. परंतु साहेब, आमचे पवार साहेबांवरती प्रेम करणारे, आता आपण एकच आहोत त्याबद्दल वाद नाही, जी हानी व्हायची ती हानी झाली, त्याचं सगळं भोगलंय ते अतुल शेटनी भोगलंय, खरोखर भोगलंय. आतापर्यंत त्यांनी पक्ष सांभाळला, संपूर्ण तालुक्यावरती प्रेम केलं, सगळ्यांना एकत्र घेतलं, त्यांनी कधी आजूबाजूपणा केला नाही, परंतु त्यांच्या नशिबे आलं, त्यांच्या भाळी ते लिहिलेलं होतं. आणि पुन्हा दुसरी इलेक्शन आली आणि सगळे एक झालो, आणि सगळे एक झाल्याच्या नंतर पुन्हा विजयश्री आपल्याकडे आला. परंतु काळजी करू नका, सगळं ठीक होईल. तुम्ही पाहिलं तुमच्या बरोबरची माणसं कुठे गेली, परंतु आम्ही ज्यांच्याबरोबर होतो, आदरणीय लेंडे साहेब असतील, आदरणीय अनंतरावजी चौगुले साहेब असतील, आदरणीय तुळशीराम शेठ भोईर असतील, अंकुश शेठ आंबले असतील, या ठिकाणी बसलेले आमचे मोहित शेठ ढमाले असतील, सगळे स्थित प्रज्ञ आहे. कोणाला काही मिळालं का याच्यामध्ये? अजिबात कुणाला काही मिळालेलं नाही. कोणी कोणाच्या बायकांसाठी तिकीट मागितलं नाही, कोणी कोणाच्या कशासाठी तिकीट मागितलं. अंकुश शेठला आम्ही बरंच सांगितलं, शेठ या ठिकाणी आपल्या घरातला माणूस पाहिजे गट निवडून येण्यासाठी, परंतु कोणी मागितलं नाही. संभाजी शेठ या ठिकाणी आहेत, मला जसं आठवतंय तसं त्या जाग्यावरच आहेत आणि हे सगळे निष्ठावंत आहेत. आपण पाहिलं काही शेठ मंडळी, शेठ कोणाला म्हणतात? ज्याच्यावरती, ज्याच्या खांद्यावरती, ज्याच्या गळ्यामध्ये, ज्याच्या खांद्यावरती मान ठेवावे विश्वासाने, अशा लोकांना शेठ म्हणतात. मग ते शेठ कोण आहेत या ठिकाणी? अंकुश शेठ आहेत, संभाजी शेठ आहेत, अतुल शेठ आहेत. परंतु आमच्या गावातली काही शेठ मंडळी, हो आमचा मोहित शेठ सुद्धा आहे, खरोखर पाठी राखा आहे, आणली शेठ या सगळ्यांनी निवडून. ठीक आहे, वक्त वक्त की बात है.
नाही ना, देवराम शेट्टी आहे जे काय पठ्ठ आहे. वा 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 वा, वक्त वक्त की बात है, हर किसी का वक्त आता है. परंतु जे गेले त्यांनी पक्षाला, अतुल शेठला सगळ्यांना खंडित पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या तालुक्यातल्या जनतेने त्यांची त्यांना जागा दाखवलेली आहे. भविष्यामध्ये आपण सर्वजण पुन्हा उभे राहू. आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब असतील, आदरणीय संजयजी काळे साहेब असतील, आदरणीय अतुल शेठ बेनके असेल, यांच्या पाठीमागे तुम्ही फक्त आपली ताकद उभी करा. ताकद उभी करत असताना फक्त विश्वास ठेवा, सगळ्यांना समान संधी दिली जाईल. आम्हाला काही नकोय, आता आमचं झालंय, पन्नाशी झालोय आम्ही, साठव्या वर्षी खरोखर रिटायरमेंटच घेणार. काय गळ्यात माळ घालायची, पोटात काळ आणायची कारण आहे. साठही वर्ष झाली, पासष्टही झाली तरी आम्हालाच पाहिजे. काय कारण आहे का या गोष्टींची? नाही. म्हणून सांगतो, आपण सर्वांनी एक राहा. आदरणीय अजितदादा पवार असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्याकडे पहा, यांच्यावरती निष्ठा ठेवा, आपल्याला काही कमी पडणार नाही. असो आपण सगळ्यांची भाषणं ऐकायच्यात, माझं बोलणं कवरही चालेल. मी या ठिकाणी पुन्हा एकदा हा जो विजय आहे राष्ट्रवादी काँग्रेस, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकही सीट नाही साहेब. सांगितलं का सगळे घड्याळावरती लढायची. आमच्या एकाही या ठिकाणी बसलेले आहेत सगळ्यांच्या चेहऱ्यांकडे बघा, धीर गंभीर चेहरे आहेत, कुठेही लालच नाही, कुठेही अपेक्षा नाही, कसलीच नाही. अहो त्यांच्यापेक्षा मी तर लहान होतो आणि मला तालुका अध्यक्ष मिळालं. खरोखर त्यांच्या चरणाची धूळ माती भाळी लावावी अशी ही सगळी माणसं आहेत. आतापर्यंत सांभाळून घेतलं, एवढ्यांच्या देखत मी पुन्हा एकदा आपल्याला प्रणाम करतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.